प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जर या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर लाईक करा आणि खालती जी कॉमेंट येते तिथेच एक हॅपचं बटन येईल, ते बटनसुद्धा हॅपचं दाबा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. या माझ्या हरीच्या लाडक्यानं एक शाहीर म्हणतो की जे जे पेरील ते उगवते आणि बोलल तसे उत्तर येते. जे जे पेरील ते उगवते आणि बोलल तसे उत्तर येते. याचा अर्थ असा की तुम्ही एखाद्याला जर काहो म्हटला तर तो सुद्धा तुम्हाला काहो म्हणेल. एखाद्याला कारे म्हटला तर तो सुद्धा तुम्हाला कारे म्हणेल. मग मला सांगा, मेहनत कारे आणि काहो म्हणायला पण तेवढीच आहे. मग ज्या गोष्टीने तुम्हाला शीतलता मिळत नाहीच आहे, का रे म्हणण्यासाठी ताण द्यावा लागतो, पण काहो सायलेंट बोललं जातं, ज्याने शीतलता तुम्हालाही भेटते आणि इतरांनाही भेटते, असेच शब्द वापरले पाहिजेत. आज संपूर्ण विश्वाला तीच शिकवण निरंकारी मिशनमध्ये दिली जाते बाबानो, की ऐशी वाणी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. की अशी वाणी बोला जी वाणी तुम्हालाही शीतल करते आणि समोरच्यालाही शीतल करते. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, 700-750 वर्षापूर्वी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली जगाला शिकवण देऊन गेल्या, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माऊलींनी किती सुंदर सांगितलं. तरी एखाद्या नवख्या मुलाचा जर टाळाचा ठोका चुकला तर आयुष्यभर वारी करणारा वयोवृद्ध व्यक्ती त्याला म्हणतो टाळ डोक्यात घालीन. आता बघा, माऊलींचे शब्द काय आहेत? साच आणि मवाळ, मितुली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि मग तसं म्हटल्या म्हटल्या तो नवयुवक तरुण टाळ वाजवायचं सोडून टाळ तिथेच सोडतो आणि खरं तर टाळापासून टाळा टाळच करायला लागतो. म्हणून या माझ्या भाविक सज्जनांनो, आज निरंकारी मिशनचा तोच शुभ संदेश आहे की तुम्ही एकमेकाशी प्रेमाने, अब्दीने, आदराने, सन्मानाने बोलत जा.
कारण हे विश्व एका प्रभू परमात्म्याचं आहे. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. म्हणून म्हटलंय एका शाहिराने, क्या प्यार करेगा भगवान से, क्या प्यार करेगा ईमान से, जन्म लेकर इंसान की गोद में कर न पाया प्यार वो इंसान से. अहो, मनुष्य मनुष्याच्याच पोटी जन्माला येऊन माणसासारखा वागत नाहीये. खरं तर वकिलाच्या पोटाला येऊन वकील होता येत नाहीये, त्यासाठी वकिलीची डिग्री घ्यावी लागते. डॉक्टरांच्या पोटाला जन्माला येऊन डॉक्टर होता येत नाहीये, त्यासाठी वैद्यकीय ज्ञानाची डिग्री घ्यावी लागते. कलेक्टरच्या पोटाला येऊन कलेक्टर होता येत नाही, त्यासाठी ती IAS ऑफिसरची डिग्री घ्यावी लागते. तद्वतच तुम्ही माणसाच्या पोटाला जन्माला आले पण माणूस होता येत नाहीये, त्यासाठी तुम्हाला आध्यात्मिक गुरुला शरण जाऊन प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता ही दिव्य गुणांची डिग्री घ्यावी लागते. म्हणून एक शाहीर म्हणतो, प्रत्येक गावाबाहेर एक महारवाडा आहे, प्रत्येक गावाबाहेर एक महारवाडा आहे, पण चौथीच्या पुस्तकामध्ये मात्र समानतेचा धडा आहे. मग ती समानता आमची गेली कुठे? ती समानता आम्ही ठेवली कुठे? का तर आम्हाला स्वतःचीच ओळख नाही आहे, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं मला कुठं जायचं आहे. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान. की मी कोण आहे, कुठून आलो हे तेव्हाच कळतं जेव्हा तुम्हाला आत्मज्ञानाचा इशारा, आत्मज्ञानाचा बोध कळतो, आत्मज्ञानाचं वर्म कळतं. आणि मग आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं स्वतःची ओळख होते. की ज्याप्रमाणे एक उदाहरण तुम्हाला देईन की अनेक कुत्र्यांना एकत्रित बोलवलं आणि एक एक कुत्रा आरशांचा रूम बनवला होता, त्या रूममध्ये सोडला गेला आणि त्या रूममध्ये आरशामध्ये दिसणाऱ्या कुत्र्याबरोबर भांडून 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 ते कुत्री रक्त बोंबाळ व्हायची आणि बाहेर यायची. मग जो कुत्रा भांडणार नाही त्या काचेतल्या कुत्र्याशी तो हुशार मानला जायचा आणि त्याला खरं तर बक्षीस, अशी ती पद्धत होती परीक्षेची. मग सगळे हजारो कुत्रे झाले, पण एक कुत्रा मात्र निवांत जाऊन तिथे त्या काचेतल्या कुत्र्याकडे बघत बसला आणि निवांत झोपला होता. खरं तर त्यांचं परीक्षकांचं टायमिंग संपल्यानंतर दरवाजा खोलला, बघितलं तर कुत्रा आरामात बसलाय. तो काचेतल्या कुत्र्याबरोबर भांडत नव्हता. बाहेर आलं, त्याला बक्षीस दिलं आणि त्याच्या मालकाला विचारलं की अरे, एवढे कुत्रे आम्ही सोडले, सगळे काचेबरोबर भांडून रक्त बोंबाळ होऊन बाहेर आले, तुझा कुत्रा निवांत कसा काय बसला? किती हुशार कुत्रा आहे. तेव्हा तो म्हटला की माझ्या कुत्र्याला स्वतःची ओळख आहे, कारण त्याला मी आरसा दाखवणारच घर त्याच्यासाठी निर्माण केलेलं आहे घरामध्ये. त्यामुळे तो स्वतःला रोज ओळखतो. त्यानं स्वतःची ओळख त्या आरशात पाहून करून घेतलेली आहे, त्यामुळे तो स्वतःशी भांडत नाही आहे. आज खरं तर स्वतःची ओळख करून घेण्यासाठी तुमच्यासमोर आरसा असणं गरजेचं आहे. तो आरसा म्हणजे आध्यात्मिक ब्रह्मज्ञान. त्या आध्यात्मिक ब्रह्मज्ञानाच्या आरशात ज्या वेळेला मी बघतो ना, त्यावेळेला खरं तर अज्ञानात असताना आरशात बघितलं की मी नजरेस पडतो, पण ब्रह्मज्ञानाच्या आरशात बघितल्याच्या नंतर मी नजरेत पडत नाही, तर तू म्हणजे परमात्मा नजरेला येतो. म्हणजेच लक्षात येतं की चाले हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नये. असा तो ईश्वर जेव्हा नजरेला येतो तेव्हा आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं आम्हाला ती जाणीव होते की अरे, क्या करने आए थे क्या कर बैठे, क्या करने आए थे क्या कर बैठे, कहीं पे मंदिर तो कहीं पे मस्जिद बना बैठे, अरे हमसे तो वो परिंदे अच्छे हैं, कभी मंदिर पे जा बैठे तो कभी मस्जिद पे जा बैठे. म्हणून शाहीर म्हणतो की मंदिर मस्जिद गिरजा घरों ने बाट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज जर तुम्हाला सुख, शांती, समाधान किंवा आनंद हवा असेल, परमानंद हवा असेल तर आध्यात्मिक गुरुला शरण जा. आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी खरं तर ब्रह्मज्ञानाचा तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध देऊन तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला करतात. बाबानो, या श्रद्धेचा नमस्कार करा. आणि खरं तर मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे या गोष्टीची जाणीव करून घ्या आणि मगच खऱ्या अर्थानं खऱ्या भक्तीला सुरुवात करा.
म्हणून म्हटलंय की जग ना जाने भक्ति क्या है, हरि को पाना भक्ति है. त्याग के सारे रगड़े झगड़े, गुरु रिझाना भक्ति है. भक्ति अकल, सोच, चतुराई और बुद्धि का विषय बिल्कुल नहीं है. भक्ति में सिर्फ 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 भाव की कदर हुआ करती है. सजदे भी कर दूँ, शिकवे भी कर दूँ, ये भक्ति का दस्तूर नहीं. भक्ति नाम है समर्पण का, भक्ति में शर्तें मंजूर नहीं. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.